आजच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर इथं बोलणार होते, पण आता कार्यक्रमाला खूप उशीर झाला. दिवसभराचा दौरा दादांचा संपन्न होत असताना लोकांचा उत्साह ठिकठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होता की यायला उशीर झाला आणि परत पुढे हे कार्यक्रमाला आपल्याला जायचं आहे. आपले सर्वांचे लाडके दादा आदरणीय अजितदादा इथं उपस्थित झाले. आदरणीय वळसे पाटील साहेब, व्यासपीठावरचे अनेक मान्यवर इथं आहेत ज्यांचा नामोल्लेख आणि सत्कार आपण सर्वांनी इथं केलेला आहे. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर दादा सहा महिन्यानंतर आपल्या या परिसरामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत. याचा आनंद माझ्यासह जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण मी तालुक्यामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने कामं आपल्या तालुक्यामध्ये होत आहे त्याचं नाव दादांचं प्रत्येक गावोगावी काढल्याशिवाय राहत नाही. दादा फक्त आलेच नाही तर दादा विकास कामं आपल्या तालुक्याला दिली आणि त्याच्यानंतर दादांचं आज इथं आगमन होतंय म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आनंद आहे. दादा इथं जुन्नर तालुक्यातली ही जनता बसलेली आहे, या माझ्या माय भगिनी सगळ्या बसलेल्या आहेत. हे सर्वजण शेतीवर अवलंबून असणारे माझे शेतकरी बांधव आहेत. जुन्नर तालुका हा शेतकरी प्रधान आहे. इथल्या पायाभूत सुविधा उभा करण्याचं काम अनेक आमदारांनी केलं. त्यामध्ये सर्वात मोठं काम कुणी केलं असेल तर यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे येडगाव धरणाची निर्मिती केली, त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब असतील, वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्या वीस वर्षाची आमदारकी जेव्हा या तालुक्यामध्ये नेतृत्व केलं, साहेबांनी तर मदत केलीच, पण तदनंतर वळसे पाटील साहेब आणि बेनके साहेबांनी दोन हजार चार ते जवळपास चौदा सालापर्यंत आदरणीय दादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम. मी जेव्हा आमदार झालो या तालुक्यातले विविध प्रश्न घेऊन जेव्हा सरकारच्या दरबारी जायचं, निवडून आल्यानंतर पहिलं सरकार आलं, पण सरकार आल्या आल्या कोविड पण आला. कोविड संपला, आता विकास कामाला सुरुवात होतील. म्हणजे कोविडच्या कालावधीत झालं नाही असं नाही, दादांनी खूप मोठ्या प्रमाणात दिलेलंच आहे. त्यानंतर विकास कामाला सुरुवात होईल असं जेव्हा वाटलं तेव्हा सत्ता गेली आणि त्याच्यानंतर वर्षभर जुन्नर तालुक्यातल्या लोकांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं.
या तालुक्यात दादा पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक रस्ते, अनेक पुलांचे कामं, आपल्या डिंगोरच्या मराठवाडीचं का पुलाचं काम पूर्ण झालं, उदापूर भैरवनाथाचं रस्ता पुलाचं काम मंजूर झालंय, उमरस ते युवऱ्याचे ब्रिज मंजूर झालाय, आपला गुंजाळवाडी ते आर्वीचा झाला, जाधववाडीवर निमगाव साव्याचा झाला आणि अनेक कामं या तालुक्यामध्ये जिथं जिथं आपल्याला पाहायला मिळतात ते खूप मोठ्या प्रमाणात झाले. आज आम्हाला ओतूरच्या ग्रामीण रुग्णालयाचं जे बांधून पूर्ण झालंय त्याचं उद्घाटन करायचं होतं, पण पूर्ण दौरा त्याच्यामध्ये बसत नाही, पण ते ग्रामीण रुग्णालय निर्माण करण्याचं काम दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं. कालच मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की नारायणगावला जे ग्रामीण रुग्णालय आहे, खास बाब म्हणून त्या ग्रामीण रुग्णालयाला श्रेणीवर्धन करून शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालयाची धमक आणि ताकद कुणी दाखवली तर ते आदरणीय दादांनी दाखवली. या तालुक्यामध्ये आदिवासी विभागातले अनेक प्रश्न, अनेक कामं दादांच्या माध्यमातून संपन्न झाली. या तालुक्यातल्या अनेक बौद्ध वस्ती असतील, दलित वस्ती असतील, तिथलं काम पूर्ण करण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून झाले. या तालुक्यातल्या विशेषतः मुस्लिम समाजाचे जे जे कब्रस्तान असतील, दफनभूमी असतील, मद्रसा असतील, मशीद असतील, असे कोट्यवधीचे रुपये देण्याचं काम आदरणीय दादांनी केलं. एखादा मौलाना कुठल्या राजकीय व्यासपीठावर येत नाही, पण तो संबंधित आमच्या जुन्नर शहराचा मौलाना इथं त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी इथं आले. पण वेळेचा अपाय नंतर पुढे दादांनाही पुढे जायचं असल्यामुळे आपल्याला दादांचे नेमकी भावना काय आहेत, त्यांना जे आपल्या जुन्नरकरांसाठी मत मांडायचंय, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला त्यांना वेळ द्यायचा आहे. मी एक फुले शाहू आंबेडकर विचाराचा एक कार्यकर्ता आहे, बहुजनांचा विचार करणारा मी एक माणूस आहे, शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी आहे. ती शिकवण यशवंतराव चव्हाण साहेबांनी आम्हाला दिलेली आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली, वल्लभशेठ बेनके साहेबांनी दिली, वळसे पाटील साहेबांनी दिली, माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेली आहे. आपण गेले सहा सात महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थित्यंतर सातत्याने बातम्या पाहत आहोत. त्या स्थित्यंतरामध्ये प्रत्येकाने काय करावं काय नाही हा तुमच्या बदला तुमचाच एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासमोर हा खूप मोठा प्रश्न होता. पण या प्रश्नाला सामोरं जात असताना जेव्हा मी माझी भूमिका या लोकांसमोर आणि त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, मला आवर्जून या व्यासपीठावरून तुम्हाला सर्वांना सांगायचं, मला साहेब असतील नाही तर दादा असतील, त्यांनी कुठल्याही प्रकारची जबरदस्ती केली नाही की तू असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, तू हीच भूमिका घे, तीच भूमिका घे. पण मला आवर्जून सांगायचं, कुठलीही भूमिका जरी घेतली नसली तरी दादांनी मात्र जुन्नरकरांवर आपल्यावर प्रेम कमी केलेलं नाही. जसे पवार साहेब या शेतकऱ्यांचे नेते आहेत, एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून पण आश्वासक चेहरा दादा हा जुन्नर तालुक्यातला सर्वसामान्य माणूस तुमच्याकडे पाहत आहे. या सगळ्या पक्षाच्या घडामोडी या सगळ्या बाबतीत आपण पुढे जात असताना जेव्हा जेव्हा तुम्ही जी जी भूमिका घेतली, राज्याच्या हिताचाच विचार आदरणीय दादाने आजपर्यंत केलाय आणि पुढेही करतील. मी तुमच्या समोर एक आवर्जून सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मला जे जे करता येईल, जे जे पाऊल टाकता येईल त्यासाठी मी कटिबद्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या तालुक्याचा कुठला असेल तर आपल्या कुकडी प्रकल्पातल्या पाण्याचा आहे. हे कुकडी प्रकल्पाचं पाणी या पाच धरणांमध्ये, या सगळ्या कालव्यांमध्ये निर्माण करण्याचं काम यशवंतराव चव्हाण साहेब, पवार साहेब नंतर दादांच्या माध्यमातून झालं. जरा हे थांब जरा. मी आमदार झाल्यापासून जुन्नर आंबेगावच्या प्रत्येक शेतकऱ्याला कुठल्याच बाबतीत पाणी कमी पडून दिलेलं नाही. याच्या साक्षीदार आपण सर्वजण आहात. मला अजूनही तो एकदा क्षण आठवतोय की रात्री अकरा वाजता माझ्या हातात आमच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने एक ऑर्डर दिली पहिल्या वर्षी जेव्हा मी आमदार झालो तेव्हा, की तेव्हाच्या जलसंपदा मंत्र्यांनी अशी ऑर्डर काढलेली की उद्या केएलबीचं पाणी सोडायचं. बरं, पाणी सात तालुक्यांना द्यायचं ते देणारच आहे ना, पण किती प्रमाणात सोडायचं, कधी सोडायचं याला मर्यादा आहे. जेव्हा रात्री अकरा वाजता ऑर्डर झाली, अधिकारी म्हटले आम्ही काही करू शकत नाही, मंत्री महोदयांची ऑर्डर आहे, मंत्री आपलेच, सांगायचं कोणाला. रात्री अकरा वाजता दादांना फोन केला आणि त्याच्यानंतर बारा वाजता पुन्हा ऑर्डर निघाली की ती पहिली ऑर्डर केली ती रद्द करण्यात यावी. ही ताकद आणि ज्या गोष्टी आपण सांगू त्या सांभाळण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून इथं झालेलं आहे. दादा हा प्रश्न सोडवणारा माणूस आहे, कामाचा माणूस आहे. शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मला दादांना विनंती करायची आहे, महाराष्ट्रात आणि राज्यात अनेक आघाड्या युत्या होतात, आपण ते पाहिलेलं आहे. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत, कांद्याच्या प्रश्नाबाबतीत जो निर्णय झाला तो चुकीचा आहे. आणि शेतकऱ्यांचा नेता म्हणून आमची जी भावना आहे, आपण निश्चित प्रकारे ते केंद्र सरकारपर्यंत पोहोचून त्याचा मार्ग काढेल याची आमच्याकडं तुमच्याकडे एक आशा आहे आणि तुम्ही कराल याची आम्हाला खात्री आहे. त्याचं कारण आज सांगतो मी. मी जेव्हा परवा मुंबईला गेलो, द्राक्षाचा प्रश्न निर्माण झाला, दादा त्यांच्या भाषणात सांगतील त्यांनी काय तो मार्ग काढला. शेतकऱ्यांच्या बाबतीत, सिंचनाच्या बाबतीत मी जेव्हा चिलेवाडीचा पाईपलाईन घेऊन गेलो दोन हजार नऊ सालापासून वल्लभशेठ बेनके साहेबांनी काम चालू केलं, तेव्हा आपण जलसंपदा मंत्री होता. सुप्रमा निघत नव्हती, सत्ता गेली, आता होतं का नाही आम्हाला समोर प्रश्न होता. पण दादांनी त्यांच्या पद्धतीने काढलीच, पैसे दिलेच, टेंडर झालं, त्याचं भूमिपूजन आज आपण इथे केलेलं आहे. जेव्हा मी विधान भवनात प्रश्न मांडला की शेतकऱ्यांचा खर्च कमी करायचा असेल तर त्यांच्या लागत त्यांना जे ज्या गोष्टी लागतात, अवजार लागतात, खतं लागतात, बारदान लागतात, त्याचा जीएसटी कमी केला तर खर्च कमी होईल. त्यांनी त्याचा माल विकला तर त्याला जीएसटीचा परतावा नसतोच, नाहीये. दादाने एका झटक्यात मान्य केलं. जीएसटी काउन्सिलला त्यांनी पत्र सुद्धा पाठवलंय. हा निर्णय फक्त जुन्नरकरांसाठी होणार नाही, हा संबंध महाराष्ट्र आणि संबंध देशाला तो अतिशय फायद्याचा होईल. अशा प्रकारचा निर्णय दादाने लगेच तो मान्य केला. म्हणून शेतकऱ्यांची आमची जी भावना आहे, विकास कामं आपण खूप मोठ्या प्रमाणात कराल याच्याबद्दल मला शंका नाही. सिंचन आणि पाण्याच्या बाबतीत आपण जे कार्य केले त्याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. पण शेतकऱ्यांना विशेषतः आधार आणि धीर देण्याचं काम निश्चित प्रकारे दादांच्या माध्यमातून होईल. या तालुक्यात बिबट्याचा खूप गहन प्रश्न आहे. आता तर बिबट्या चार पाच वाजताच बाहेर पडायला लागलाय. पडतोय का नाही? प्रत्येकाला दर्शन होतंय. दादाने बिबट सफारी डीपीआर ला पैसे दिले, मंजूर केले, प्रत्यक्षात त्याच्यावर पैसे दिले, पण आमच्या प्रत्येक मळ्या तळ्यात आता बिबट्या दिसायला लागलेला आहे. त्या बिबट्याचा, तेच म्हणतो मी, तेच सांगतोय ना, बिबट्याला आता भक्षक मिळत नाही, ते माणसांवर अटॅक करायला लागलेत. त्या बिबट्याचा जर बंदोबस्त केला नाही तर पुढं आपली संख्या कमी आणि बिबट्याचाच मेळावा भरावा लागेल इथं. त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस पाऊल उचलायला लागेल. सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वाखाली कमिटी झाली, दोन तीन मीटिंग झाल्या, फॉरेस्टच्या अनेक अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सूचना सुद्धा दिल्या आणि त्या सूचना दिल्यानंतर त्याचं जर पालन लवकर झालं तर त्याच्यात काहीतरी रिलीफ मिळेल, अन्यथा मिळणार नाही. तालुक्याला दिवसा वीज पाहिजे, तीन दिवस दिवसा, चार दिवस रात्री. दिवसा आली तर खंड पडतो, रात्री झाली तर जायचं कसं शेतात. बिबट्याचा प्रश्न, अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. पण दिवसा विजेच्या प्रश्नाच्या बाबतीत जेव्हा मी अजितदादांकडे गेलो तर दिवसा विजाचा प्लॅन सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे आणि तो प्लॅन निश्चित प्रकारे त्यांच्या भाषणातच ते मांडतील की आपण जुन्नर तालुक्यासाठी विशेषतः जुन्नर म्हणजे नुसतं जुन्नर म्हणत नाही, जुन्नर आणि आंबेगाव, शिरूर पण येत्या काही दिवसात तो दिवसा होईल. नुसतं असं बोलून होणार नाही, देऊन पण होणार नाही, पण त्याला काय आराखडा तयार करायचा, कशा पद्धतीने पुढे जायचंय हे ते होणार नाही. गेले महिना दीड महिना आमच्या अंगणवाडी ताई संपावर आहे. ते मला भाऊ मानतात, मानतात ना, त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. सगळंच करा आम्ही असं म्हणणार नाही, पण काहीतरी गोड झालंच पाहिजे. आणि ते गोड होण्याचं काम दादांनी जर ठरवलं आणि पुढचं पाऊल जर टाकलं तर निश्चित प्रकारे ते पुढं मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा राजकारणात पुढे जात असताना एखादी भूमिका एखादी दिशा घेत असताना आपल्याला पुढे जात असताना मी हा माझ्यासाठी राजकीय वाद महत्वाचा नाहीये, पण तालुक्याच्या हितासाठी पुढे जात असताना मी माझ्या मनाशी संवाद गेले सहा सात महिने चालत आहे, बोलत आहे. ओतूर आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची गुरुजांची भूमी, जगद्गुरूंचे गुरु चैतन्य महाराजांची भूमी आहे. ते तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, मनासी संवाद आपुलाची वाद आपणाची.
मनाशी एकदा बोललो तर त्याच्यातून निश्चित प्रकारे मार्ग निघेल. मी लोकप्रतिनिधी आहे, तुमचा सेवक आहे, तुमची सेवा करायची आहे आणि ती सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींचा जे जे कर्म आहेत ते कर्मातून पुढे जाण्याशिवाय निश्चित प्रकारे आपल्याला गत्यंतर नाही असं मला माझ्या मनाला वाटतं. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, कर्मे येशू बजावा, म्हणजे आपल्या देवाची जी पूजा आहे ते आपल्या कामातून करा. सेवा हेच आमचा धर्म आहे. जनतेची पूजा करणे, त्यांची सेवा करणे हीच आमची पूजा आहे. आणि जिथे चांगल्या प्रकारे सेवा होईल, जनतेचा मार्ग निघेल, ज्ञानेश्वर माऊलींच्या उक्तीप्रमाणे ते ठिकाण अजितदादांशिवाय दुसरं नाही. सत्यशोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेने जे पाच शाळा चालू केल्या त्याची चौथी शाळा आपल्या ओतूरमध्ये आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जाणारे आपण सर्वजण माणसं आहोत. बहुजन समाजाचा विचार करणारे आपण माणसं आहोत. आणि अजितदादांनी जेव्हा भूमिका घेतली त्यांनी पक्षाचा थीम लाईन दिलेला आहे, वसा विकासाचा विचार बहुजनांचा. आणि त्या थीम लाईन नुसार दादांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथून पुढचा प्रवास हा अत्यंत ताकदीने, समर्पकपणे आपल्याला भविष्यात हा करावाच लागणार आहे. दादांनी आपल्या तालुक्यासाठी जे जे केले ते निश्चित प्रकारे वाखाणण्याजोगं आहे, पण याच्या आधीच्या नेत्यांनी सुद्धा केलेलं आहे. पण आज मी एवढंच सांगेन, मी आमदार झाल्यापासून राजकीय दृष्ट्या मी बऱ्याच गोष्टी जवळून पाहिल्या. या आमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या डोक्याच्या आवाक्याच्या बाहेर आहे, पण असं भुनभुनून जातो लोक. पण मी ज्या गोष्टी बारकाईने ज्या पाहिलेल्या आहेत या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत मी तुम्हाला सर्वांना सांगतो की अजितदादा पवार हा सच्चा माणूस आहे.
प्रत्येक जुन्नरचा आमचा शेतकरी, प्रत्येक जुन्नरचा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा माणूस हा अजितदादा पवारांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय जेव्हा आम्ही घेतो हा वैयक्तिक निर्णय नसतो. हा निर्णय घेत असताना जनतेच्या हिताचं काय आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जावं लागतं. आणि म्हणून भविष्यातही अनेक प्रश्नांना वाचा आणि मार्ग फोडण्यासाठी दादा हे आपल्या तालुक्याला, राज्याला, जिल्ह्याला हे लाभलेलं खंबीर नेतृत्व आहे. मला आपल्याला सर्वांना आवर्जून सांगायचं, हा इथं मेळावा जरी होत असेल तर मराठा समाजाच्या जे भावना आहेत या निश्चित प्रकारे सरकारने त्याचा विश्वास घेऊन, विचारात घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाचा पण तोडगा निर्णय हा लवकरात लवकर काढला पाहिजे. या मताचा एक मराठा समाजाचा सुपुत्र म्हणून माझी वैयक्तिकरित्या आहे. आणि म्हणून राज्याचे नेते इथं आहेत, काहीतरी आश्वासक ते आपल्याला सांगतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना शब्द देतो की जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या नेतृत्वाखाली भविष्यात डौलाने फडकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.